कोणत्याही महान प्रवासाची सुरुवात एका तेजस्वी विचारांनी भरलेली पहिली पिढी करते, तर दुसरी पिढी त्या विचारांची वाट चालते आणि तिसरी पिढी त्यांचं फलित समाजासमोर साक्षात उभं करते. याच क्रमाने आपल्या दोन्ही पिढ्यांच्या मार्गदर्शनाखाली आशिषभाई शहा यांनी बी प्रोडक्शनची पदवी प्राप्त करत शिक्षण व व्यवसाय या दोन्ही क्षेत्रामध्ये प्रभावीपणे पावलं टाकली. याच अवलिया व्यक्तीचा आज 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीमान आशिषभाई शहा वाढदिवस विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. अर्जुननगर येथील जनता शिक्षण मंडळ ही केवळ शिक्षण संस्था नसून एका सामाजिक चळवळीचं रूप घेतलेली संस्था आहे. या संस्थेचं नेतृत्व करत आशिषभाई यांनी संस्थेला महाराष्ट्रातील व सीमा भागातील अग्रगण्य अल्पसंख्याक शिक्षण संस्था बनवले. आज त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण सीमाभाग व परिसरातील शिक्षणप्रेमी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक या व्यक्तिमत्वाला केवळ शुभेच्छा देत नाहीत, तर त्यांची वाटचाल यापुढेही प्रेरणादायी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहेत. आज सकाळपासूनच nipani, कोल्हापूर व ग्रामीण भागातील सीमावासीय बांधवांनी फोनवरून शुभेच्छा तर दिल्याच, तर प्रत्यक्षपणे भेटून देवचंद महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर GD Ingale, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती SP Jadhav, पर्यवेक्षक मेजर अशोक डोनर, मोहनलाल जोशी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका SP Godbole, सौ भागीरथी शहा कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका सौ SP Patil, माजी उपप्राचार्य MM Bagwan, हाल सिद्धनाथ साखर कारखाना संचालक अविनाश पाटील, माजी मुख्याध्यापक बाळासाहेब जाधव, ग्रँड सायन्स अकॅडमीचे युवराज पाटील, नगरसेवक राजू गुंदेशा, जनता शिक्षण मंडळाचे संचालक प्रकाशभाई शहा, प्रदीप मोकाशी, प्रशांत गुंडे, डॉक्टर अंजना कोठारी, सौ प्रवीणा अजित शहा, श्री प्रसन्ना दोशी, श्री प्रदीप शहा, श्री प्रल्हाद पाटील, डॉक्टर सुनील ससे, तात्यासो राऊत, तन्मन शर्मा, विजय टवळे, संजय तलाठी, स्वप्नील खांडके, धीरज वाडकर, अनिकेत सावंत यांच्यासह देवचंद महाविद्यालय, मोहनलाल दोशी विद्यालय, nipani कन्याशाळा, Devashish law college, Devashish global school, Kiranbai Shah Vidyaniketan यांचे सर्व पदसिद्ध सदस्य, सदस्या, उपाध्यक्ष व ग्रामीण भागातील सर्व संघ सदस्यांचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी आले होते.